नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. 7-8 महिन्यांपूर्वी मी हे गुलाबाचं फूल दाखवलं होतं. हे फूल मी 5 mmच्या मोत्यांमध्ये केलं होतं. करायला थोडंसं किचकट होतं, पण छान दिसतं फुल हे. आजसुद्धा आपण एक गुलाबाचं फूल करणार आहे, पण करायला अत्यंत सोपं, लागणारं मटेरियल अत्यंत अगदी थोड्याशा मटेरियलमध्ये होणारं. तर आज आपण ह्या पद्धतीचं गुलाबाचं फूल करणार आहोत. तर हे फूल करण्यासाठी मी हे 8 mmचे क्रिस्टल्स घेतलेत आणि हे थोडेसे सीड बीड किंवा बारीक मोती येतात ज्वेलरीसाठी यूज करणारे, ते मोती घेतले. नीडल थोडी बारीक पाहिजे आणि त्याच्यानंतर धागासुद्धा हा बारीक पाहिजे. मी 3 mmचा घेतला आणि ही नीडल थोडीशी कठीण जाते, याच्यापेक्षा बारीक मिळत असेल तर ती घ्यायला काही हरकत नाही. चला करूया सुरुवात. सुरुवात करायला काय करायचं, याच्यामध्ये 6 क्रिस्टल्स ओवून त्याला छान पक्की गाठ पाडून घ्यायची. 6 क्रिस्टल्स घ्यायचे आहेत आपल्याला, 4 आणि हे 2, 6. याला गाठ पाडून घेऊ आपण. हे 6 क्रिस्टल घालून आपण एक गाठ पाडून घेतली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, हे या ठिकाणी आपण या क्रिस्टलमध्ये सुई टाकून घेतलेली आहे आणि सुई टाकून प्रत्येक क्रिस्टलमध्ये 2-2 मणी टाकून घ्यायचे आहेत. बघा, 2 क्रिस्टल्स टाकले आपण, ज्या क्रिस्टलमधून सुई टाकली त्याच क्रिस्टलमधून परत सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने परत काढून घ्यायची, त्याच्यानंतर पुढच्या क्रिस्टलमध्ये टाकायची आणि अशाच पद्धतीने 2-2 2-2 क्रिस्टल्स प्रत्येक क्रिस्टलमधून आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे 2 झालेत. आता परत ह्या क्रिस्टलमधून टाकायची आणि त्याच क्रिस्टलमधून नीडल बाहेर काढून घ्यायची. असे 6 क्रिस्टलमधून आपल्याला ही नीडल 6 क्रिस्टलमधून 2-2 क्रिस्टल टाकून घ्यायचे आहेत. ते करून घेते मी, मग पुढची स्टेप बघूया. हे आपण प्रत्येक क्रिस्टलमधून टाकून घेतलं आहे. आता हा धागा आपण सर्व क्रिस्टलमधून एकदा फिरवून घेणार आहे. बाहेरच्या साईडनी सर्व क्रिस्टलमधून गोल फिरवून घ्यायचं.
हा धागा आपण फिरवून घेतला. आता आपण सेंटरला एक क्रिस्टल टाकून घेणार आहे. याचा सेंटर जो आहे हा क्रिस्टल थोडासा गोल साईजचा घेतला मी, कारण क्रिस्टल जर टाकला तर त्या ठिकाणी मोठी गॅप पडू शकते, म्हणून मग गोल साईजचा क्रिस्टल घेतला. किंवा तुम्ही एखादा मोती 8 mmचा मोतीसुद्धा घेऊ शकता. आता हा एकदा वायर परत त्याच वायर बारीक आहे आणि क्रिस्टल्स मोठे आहेत, म्हणून मग त्याच मोत्यातून एकदा घेऊन घ्यायची. ही वायर ह्याच्यातून आपण काढून घेतली. आता क्रिस्टलचं, आता आपल्याला या बारीक सीडबीडचं काम आहे. हे छोटे सीडबीड्स आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला 6 सीडबीड ओवून घ्यायचे आहेत. 4, 5 आणि 6 असे 6 सीडबीड घालून घेतलेत मी. 6 सीडबीड घालून काय करायचे, इकडच्या बाजूनी निडल काढून घ्यायची दुसऱ्या बाजूने. आता परत 6 घालायचे आहेत. 4, 5 आणि हा 6 असे 6 सीडबीड्स घालून घेतले. परत निडल त्याच मोत्यातून परत काढून घ्यायची. तसं करायला खूप सोपं आहे. आता ह्या आपण दुसऱ्या नंबरवर जे क्रिस्टल्स आहेत सेकंड सर्कलमध्ये त्या क्रिस्टलमधून काढून घेतली आहे. परत सेम प्रोसेस फॉलो करायची आपल्याला. 6 हे सीडबीड घालून घ्यायचे आणि ज्या क्रिस्टलमधून टाकली त्याच क्रिस्टलमधून परत निडल काढून घ्यायची. पाहायला अतिशय सुंदर दिसतंय, खूप गोड दिसतं.
याच्यामध्ये 6-6 मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. 3, 4, 5 आणि हे 6, असे 6 मोती ओवून घ्यायचे आहेत. त्याच क्रिस्टलमधून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत प्रत्येक याच्यामधून आपण 6-6 मोती या ठिकाणी ओवून घेणार आहे. आता मी ही स्टेप पूर्ण करते आणि मग पुढच्या स्टेपकडे वळूया. आता आपली मधली स्टेप झाली आहे. आता आपण पुढची स्टेप करणार आहोत. आता याच्यामध्ये 6पेक्षा 1-2 मोती आपल्याला जास्त घ्यायला लागतील. 3 आणि 2 5, 6, 7 आणि हे 8. 8 क्रिस्टल्स या ठिकाणी मी घेतले आहेत. परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. याच्यातून निडल काढून घ्यायची. काढून ही निडल आता पुढच्या क्रिस्टलमध्ये टाकायची आणि क्रिस्टलमध्ये टाकून परत 8 मोती आपण घालून घेणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 4, 5, 6, 7 आणि हा 1 8, असे 8 क्रिस्टल घालायचे आहेत. आणि धागा ज्या क्रिस्टलमधून आला आहे त्याच क्रिस्टलमधून बाहेर काढायचा अशा पद्धतीने. परत सेम प्रोसेस करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला 8-8 हे बारीक सीड बीड्स घालून घ्यायचे आहेत. पूर्ण कंप्लीट करते आणि मग मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे सुंदरसं फूल तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी वेगवेगळ्या रंगामध्ये करून घेतलेले आहेत हे फुलं, तुम्ही बघू शकता आणि पाहायला खूप सुंदर दिसतात. बघा, ही फुलं आपण पुढे आता जी कलाकृती करणार आहे काही दिवसानंतर, त्या कलाकृतीमध्ये आपण ही फुलं वापरणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या कलाकृतींचे नोटिफिकेशन मिळतील आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, नाहीतर मग नोटिफिकेशन मिळणार नाहीत आणि त्याच्यामुळे तुमच्या त्या कलाकृती मिस होतील. तर ही कलाकृती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. आवडलं तर कॉमेंट मात्र नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.